नमस्कार मंडळी, तर रानामध्ये आलो आहे. तर आज बी बारीक बारीक पाऊस चालू आहे मित्रांनो आमच्याकडे. काय पावसाने तर लईच परेशान केले मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला आता. तर हे आपल्या रानामध्ये मित्रांनो गवत बघा किती झालं आहे आता. तर मित्रांनो बारीक गवतमध्ये भरपूर झालं आहे. हे गवत कुठून आलं आहे काय मिळणार नाही मित्रांनो. तर उपट नाही चालू आहे आमचं गवत हे. तर ह्या साईडनं आमचं डॉगीसुद्धा आलं आहे, पण चौकडून इतकं आभाळ झालं आहे मित्रांनो. आणि बारीक पाऊस चालू आहे जरा, बारीक बारीक असं फवाऱ्यावानी पाऊस चालू आहे. सरकी एकदम चांगली आहे मित्रांनो, पण आठ दिवस झाले ना या रानामध्ये पाऊसच चालू आहे आमच्याकडं. तर फक्त पाळी टाकली होती आपण त्या दिवशी, चिखलामध्ये टाकली होती, ते बी जाग्यावरच चिटकून गेले गवत. तर बघा सरकी चांगली आहे, पण आता काय करता. तर त्या रानामध्ये तर आपली धार चालू आहे, तिथून ह्या एरीमधून धार निघते ती. बघू जितकं उपटा तितकं उपटू मित्रांनो, पाऊस आला की निघू गावाकडं. मग तिकडं वानर आहेत मित्रांनो, काही आवाज येत असेल बहुतेक तुम्हाला वानराचा. तर डॉगी बघा, डॉगी कसं कान टाईट करून ठेवते लगेच. धर धर धर, काय का टाईट होऊन जातं आमचं डॉगी लगेच. लाल्या लाल्या आठ दिवसापासून घरी नव्हतं मित्रांनो, कुठं गायब होतं त्याला मिळणार असं. आज आलंय रानामध्ये फक्त लाल्या. का त्या साईडनं वानर आहेत मित्रांनो, बघतोय मी ती त्या साईडनं जाताना. तर पाऊस थोडं जास्त चालू झाला आहे मित्रांनो. आपण टू व्हीलर आणली आपली गाडी, तर गाडी जाणार नाही रस्त्याने मग. तर निघतोय गावाकडं, त्या रानामधून जाऊ आपण आता. तर डाग डॉगी बी आपल्यासोबतच येणार आहे. कुठे डॉगी? हे बघा पाठीमाग लगेच. तर तुमच्याकडं कसं काय आभाळ आहे मित्रांनो ते बी कमेंट करा. बघा पुढच्या साईडनं किती आभाळ झाले आता. आणि या साईडनं तर पाठीमागं गरजू लागले मित्रांनो, लईच काळा भुरा आभाळ आले त्या साईड. आपले हांडे आणि कॅन इथंच पडले मित्रांनो. त्या दिवशी फवारा मारला होता आपण, इथं ठेवलं होतं त्याला. तर दोन दिवसामध्ये फवारणी करायची आपल्याला अजून. ह्या रानामधली अशी झाली मित्रांनो आता. आणि ह्या रानामधली बघा मित्रांनो, वरच्या रानामध्ये एकदम जबरदस्त वाली ती आता. चल रे डॉगी.
तर त्याला वानर आलं ते मित्रांनो इकडे. हे बघा, वानरानेच खाल्लंय बघा. आपल्या इकडून गेले बहुतेक वानर ते. अशी झाले मित्रांनो आता बोंड बोंड गिंड एकदम जबरदस्त झाले बघा. पाच पाच सहा सहा बोंड झाले आता. याच्यामध्ये आपण गुत्ता देऊन काढले मित्रांनो, पण तेच रान राहिले आपलं एक फक्त. त्याच्यामध्ये अर्ध्याच्या वर पाळी टाकली आपण, पण थोडं राहिलंय बघा. त्याच्यामध्ये जास्त गवत झाले. एकदम चांगली quality U S U S C bag ही. तर यू एस सी जरा क्वालिटी यंदा चांगली दिसते मित्रांनो. हे बघा, जरा चांगलीच क्वालिटी यंदा जरा. बोंड बी जरा ठोकर आहे त्याची आणि वाढ बी जरा भरपूर झाली आहे त्याची. माझ्या छातीला लागते समजा आताच. तर हे आंब्याचं झाड मित्रांनो असं झालंय आपलं आता. गेल्या वर्षी लावलं होतं आपण याला, चांगलं झालंय. तर या साईडनं जरा ऊन पडलं या साईडनं. तर याच्यामध्ये बी आपण खुरपून घेतलंय मित्रांनो. इकडं आपण काकडीची वेल लावली होती, पण काकडी लागली नाही बाजू त्याला. फुलं भरपूर आले त्याला, फुलं आले त्याला. हे बघा, पण काकडी आली नाही अजून. येईन आता काकडी लागणच याला. भरपूर ठिकाणी लावलेत आपण. हे बघा या साईडनं. तर ब्लॉक कंटिन्यू करा मित्रांनो. तर आपली गाडी त्या साईडने लावली मित्रांनो आपण. बघा, तिथं थांबली आपली गाडी. तर आता पाऊस बी थोडं शिल्लक वाढलं आहे मित्रांनो. तर इथे बी आपण काकडीची वेल लावली आहे मित्रांनो या साईडने. फुलं आलेत भरपूर त्याच्यावर, पण काकडी नाही एक बी आहे त्याच्यावर. ही एक आली हो, आता मोठी होती ती, दोन चार दिवसांनीच मोठी होऊन जाते लगेच गावरान ती. तर गावाकडे निघतोय मित्रांनो. आज काही जास्त शूट नाही केली आपण, फक्त रानातच शेती निगडीतच दाखवली आज. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून जरा सपोर्ट करत जा मित्रांनो. लॉंग व्हिडिओला सपोर्ट करत जा फक्त. आपली शॉर्ट व्हिडिओला भरपूर व्ह्यूज येतात, पण फक्त लॉंग व्हिडिओलाच कमी व्ह्यूज येतात मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.